मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. गेल्या तेहतीस वर्षांपासून द बाबाज टेलर्स या नावाने सातपूर किंबहुना नाशिक शहर आणि जिल्ह्यामध्ये श्री मकरंद साळी प्रसिद्ध आहेत. मकरंद साळी हे नाव क्वचितच आपल्याला माहीत असतं, कारण त्यांनी आपल्या व्यवसायातून आपल्या स्वतःची ओळख द बाबाज टेलर्स अशी केलेली आहे. टेलरिंग व्यवसायामध्ये श्री मकरंद साळी यांनी आपल्या व्यवसायाला प्रारंभ केला आणि विशेष म्हणजे व्यवसायामध्ये नवीन नवीन आणि अधिकाधिक ग्राहकाभिमुख त्यांनी सेवा पुरवून द बाबाज टेलर्स चांगल्याच नावारूपाला आणलेलं आहे. आपल्याला माहीतच आहे की श्री मकरंद साळी यांचं नाव कोरोना संकट काळामध्ये संपूर्ण देशामध्ये गाजलेलं होतं. श्री मकरंद साळी यांना सोन्याची आवड आहे, त्यामुळे त्यांना गोल्डमॅन ही पदवी आहे आणि श्री मकरंद साळी यांनी कोरोना संकट काळामध्ये सोन्याचा मास्क तयार केला होता. दंडगव्हाळ बंधू सराफ यांच्या सहकार्याने त्यांनी हा मास्क तयार केला, त्यामुळे ते संपूर्ण देशातील मीडियामध्ये प्रसिद्ध झाले होते. नवीन वर्षाच्या निमित्ताने द बाबाज टेलर्स यांनी वेगवेगळ्या योजना आणि ग्राहकांसाठी काही सूट जाहीर केली आहे.
जय हिंद मित्रांनो. सर्वप्रथम मी आपल्या परिसरातील नागरिकांना, माझ्या बंधू भगिनींना व माझ्या ग्राहकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या नवीन वर्षानिमित्त मी माझ्या दुकानामध्ये सर्व ग्राहकांसाठी सर्व कापड खरेदीवर वीस टक्के सवलत जाहीर करतो. ही सवलत सर्व ग्राहकांसाठी आहे. गेल्या बत्तीस वर्षापासनं माझ्याकडे फार मोठ्या ग्राहकांचा प्रपंच आहे. या बत्तीस वर्षामध्ये माझ्याकडे मंत्री असोत, खासदार असोत, आमदार असोत, नगरसेवक आहेत, प्रशासकीय अधिकारी आहे, शेतकरी बांधव आहे, वकील आहे, डॉक्टर्स आहेत, दुकानदार आहेत, मजूर वर्ग आहे, रिक्षा चालक मालक आहे. या सर्वांनी बत्तीस वर्षामध्ये मला जो उद उदंड प्रसि प्रतिसाद दिला त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे.
बत्तीस वर्षामध्ये मला जो उद उदंड प्रसि प्रतिसाद दिला त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे आणि त्याचा एक छोटासा मोबदला म्हणून मी त्यांना सर्व प्रकारच्या कापड खरेदीवर वीस टक्के सवलत जाहीर करतो. माझा टेलरिंगचा देखील व्यवसाय आहे, तर माझ्या व्यवसायाचं वैशिष्ट्य म्हणजे मी क्वालिटीशी आणि सर्व्हिसशी तडजोड करत नाही. त्यामुळं मुळे शिलाईचा हा जो पार्ट आहे माझा, त्याची जी किंमत असते शिलाईची ती मी एक ठराविक सुनिश्चित केलेली आहे, त्यात काही बदल होऊ शकत नाही. मात्र कापड हा ट्रेडिंगचा बिझनेस आहे, त्याच्यात मला थोडंफार काहीतरी करता येतं. गेल्या दोन अडीच वर्षामध्ये कोरोना महामारीमुळे आपल्या सर्व नागरिकांना मोठ्या आर्थिक दुरावस्थेतून जावं लागतं आहे. आता या वर्षीची लग्न सराई चालू झालेली आहे, तर ह्या लग्न सराईनिमित्त नवरदेवासाठी जे जे काही कॉस्ट्युम्स लागतात आपण बघू शकता. ते सलवारसाठी, मोदी जॅकेटसाठी, इंडो वेस्टर्नसाठी या प्रकारचे अत्याधुनिक कापड मी माझ्या दुकानामध्ये आणलेले आहेत. तसेच ब्लेझरसाठी काही नवीन नवीन कापड आहेत, त्यामध्ये ग्लेजी असतात, काही मॅट फिनिश असतात, वेगवेगळ्या प्रकारचे आपण बघू शकता. तसेच फॉर्मलमध्ये लाइनिंग आहेत, प्रिंट आहेत, सोबरमध्ये प्लेन आहेत. एक तरुण वर्गाला ज्या प्रिंटेड शर्टांची आवड असते, त्या राजकारणी लोकांना ज्या कोणत्या लिननचे कपडे घालण्याची हौस असते ते आहेत. रेमंडचं शर्टिंग आहेत. तसेच जे आपल्याला आता नवीन ट्रेंड आला आहे नवरदेवाला आणि नवरदेवाच्या भावाला आणि त्यांच्या घरात लहान मेंबर असतात, छोटी छोटी बाळं असतात चार पाच वर्षाची, त्यांच्यासाठी मी एक मॅचिंग असा सेट तयार करून देतो, जेणेकरून लग्न कार्यामध्ये खूप शोभा येते. आणि हे करताना आर्थिक उत्पन्न हा विषय ठेवलेला नाही, मला फक्त समाजाची सेवा करायची. आजपर्यंत त्यांच्यापासून मला भरपूर आर्थिक उत्पन्न मिळालेलं आहे, त्यावर माझा प्रपंच व्यवस्थित चालतोय. तरी आपण एकदा या आणि या संधीचा लाभ घ्या. आमच्या दुकानामध्ये प्रचंड गर्दी होत असते, हे बघून गेल्या बारा वर्षापासून माझा मोठा मुलगा आकाश तो तर मला मदत करतोच आहे, परंतु ही गर्दी बघून आपल्याला भेटलेला प्रतिसाद बघून माझ्या लहान मुलाने असं ठरवलं, ज्याचं नाव आदित्य आहे, तो कॉम्प्युटर इंजिनियर ग्रॅज्युएट झालेला आहे, डिग्री फर्स्ट क्लासमध्ये पास झालेला आहे. त्याला सुद्धा असं वाटलं की पप्पाकडनं, आपल्या मोठ्या भावाकडनं हे सांभाळल्या जात नाही. सांभाळल्या जात नाही म्हणण्यापेक्षा त्यांच्यावर फार लोड येतोय. तर त्यांनी नोकरीच्या भानगडीत न पडता त्याने सुद्धा या व्यवसायात पदार्पण केलेला आहे. आणि एक युवक असल्यामुळं त्याला युवकांच्या आवडीनिवडी माहिती आहे, तर त्याविषयी तो सुद्धा मला आता काही गोष्टी समजून सांगतोय आणि मी सुद्धा त्याचं ऐकतोय, कारण की तरुणांना काय पाहिजे हे त्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे. तर याच्यामुळे आपल्या तरुण वर्गाला, जवळजवळ ऐंशी टक्के तरुण वर्ग माझे कस्टमर आहेत, तर त्या तरुण वर्गाला माझ्या आदित्यची सेवा लाभेल आणि आपणास जे काही हवंय, डिजिटलायझेशन आपण म्हणतो, सोशल मीडियावर जे काही बघतो, माझ्यापेक्षा त्याला या गोष्टीतलं फार जाणीव आहे. आणि तो आता आपल्याला त्याला जे काही जमतं, त्याच्या जे काही डोक्यात आचार विचार कल्पना आहेत ते माझ्यासमोर मांडणारे आणि त्या प्रकारे मी आणि आमचे माझे दोन्ही मुलं आपण सर्व ग्राहकांना सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहे. आपणास बोललेलो आहे की नववर्षानिमित्त म्हणजे एक जानेवारीपासून पंचवीस जानेवारीपर्यंत सर्व कापड खरेदीवर मी वीस टक्के सवलत देण्याचं जाहीर करतो. ही सवलत फक्त कापड खरेदीवर आहे, शिलाईवर नव्हे. त्यामुळे आपण या संधीचा पुरेपूर लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.